सावंतवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतोय आणि आपणाला मत द्या असं या ठिकाणी आवाहन करतोय. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 1 मधील भाजपचे उमेदवार सौ दीपाली भालेकर आणि राजू बेग माझ्यासोबत आहेत. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ श्रद्धा भोसले ह्या आहेत. कशा पद्धतीने प्रचारामध्ये ना मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय आणि एकंदरीत विकासाच्या मुद्द्यावर हे मतदान मागितलं जाईल असं या भाजप पक्षाचे मंत्री नितेश राणे यांनी यापूर्वीच जाहीर केलेलं आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की नेमकं या ठिकाणी आपण प्रचार करताय, घरोघरी जाऊन प्रचार करताय, कसं वातावरण आहे, तुमच्याबद्दल मतदारांमध्ये समाधान आहे का, काय वाटतं तुम्हाला?
खूपच छान प्रतिसाद मिळतो आहे, कारण आम्ही गेले मागचे 5 वर्ष आम्हाला भरघोस मतांनी याच लोकांनी आम्हाला निवडून दिलं होतं आणि जो विश्वास त्यांनी आमच्यावर टाकला होता तो आम्ही सार्थकी परोपरी लावण्याचा प्रयत्न केला आणि अजूनही जरी 5 वर्ष उलटून गेली तरी पुढची 4 वर्ष ही आम्ही लोकातच राहिलो आणि लोकांच्या छोटे मोठे काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. अजूनही लोकात आहोत. आता शेवटच्या क्षणाला सुद्धा आम्ही 4-5 कामं आमच्या प्रभागामध्ये मंजूर करून घेतली. फक्त आता व्हायची बाकी आहेत, इलेक्शनमुळे थांबलेली आहेत ती, जरी नसलो पदावर तरी. आणि याच्यापुढेही आता आम्ही प्रचाराला फिरतोय तर प्रत्येक घरोघरी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि प्रत्येकाचं मत आहे, मॅडम तुम्ही खरंच बरं झालं उभं राहिलात, आमची कामं तरी होतील, आमचा विकास होईल, खरंच तुम्ही राहिलात म्हणून आम्ही खूपच आनंदी आहोत, समाधानी आहोत असं ते सांगतात.
भाजपच्या माध्यमातून यापूर्वी अनेक योजना किंवा अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले. काय वाटतं, भाजपच्या माध्यमातून शहराचा खऱ्या अर्थाने यापुढे विकास होऊ शकतो का?
नक्कीच नक्कीच. भाजपच्या माध्यमातून विकास खूपच सुंदर होणार आहे, कारण भाजपने ज्या ज्या योजना राबवल्या, तळागाळातील लोकांसाठी ज्या ज्या योजना त्यांनी अंमलात आणलेल्या आहेत त्या आम्ही घरोघरी पोचवण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच लोकांनी त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि असाही पुढे भविष्यात सर्व लोकांना त्याचा लाभ मिळेल यात काही शंका नाही.
या ठिकाणी आपण पाहिलं, प्रभाग क्रमांक 1 मधील दीपाली भालेकर आणि राजू बेग प्रचारादरम्यान घरोघरी जाऊन प्रचार करताना एक विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करतात आणि मतदारांनी आपल्याला चांगला प्रतिसाद देत आहेत असंही दीपाली भालेकर यांनी आमच्याशी बातचीत करताना बोलून दाखवलं. कॅमेरामॅन रोशन केरकर, हेमंत मराठे, Hello Sindhudurg, Sawantwadi.